नमस्कार मित्रांनो, जय शिवराय. स्वागत आहे abhishek vedre या यूट्यूब चॅनलवरती. या व्लॉगमध्ये आपण भेट देणार आहोत भारतातील 12 ज्योतिर्लिंगामधील त्र्यंबकेश्वर ज्योतिर्लिंग. हे ज्योतिर्लिंग महाराष्ट्रामधील नाशिक जिल्ह्यामध्ये आहे. पाहू शकता, मी आता घाटकोपर स्टेशनला आहे आणि मला जायचं आहे CSTला आणि मी लोकलची वाट पाहत आहे. माझी ट्रेन CST Amritsar आहे. ती रात्री 11:30ला CSTवरून सुटते. त्यासाठी मी लोकलनं पोहोचलो आहे. खूप गर्दी नाही आहे, कारण आम्ही रात्री 11 वाजता आहे, तर इथे खूप गर्दी असते नेहमी. 6-7 वाजता जर तुम्ही आलात तर इथे तुम्हाला खूप गर्दी भेटणार. आता कोणच नाही आहे. तुम्ही पाहू शकता, हे छत्रपती शिवाजी महाराज टर्मिनल CST आहे. तिथून आपल्याला पुढे जायचं आहे. तिथे आपल्याला बाहेर जाणाऱ्या ट्रेन मेल वगैरे भेटणार. ते आपण लोकलला होतो. फायनली 2:30 वाजता नाशिक रोडला उतरलो आहोत. आता आपल्याला इथून जायचं आहे त्र्यंबकेश्वरला. तुम्ही पाहू शकता, हा नाशिक रोड स्टेशनचा बाहेरील परिसर आहे आणि हे पब्लिक जात आहे. आपल्याला आपली लाल परी भेटली आहे. आता आपण डायरेक्ट त्र्यंबकेश्वर मंदिरात जाऊन पोहोचणार आहोत.
Nashik ST depot to Trimbakeshwar मंदिर हे 28 किलोमीटर आहे. 28 किलोमीटर प्रवास केल्यानंतर आपण गेटवरती पोचलो आहोत आणि आता वाजले आहेत 4 वाजलेत. आता आपल्याला थोडं चालावं लागेल इथून मंदिरापर्यंत, मंदिराच्या गेटपर्यंत. आणि पोचलो आहोत मंदिराच्या गेटपर्यंत.
अनंत शिव. अनंत शिव.
त्र्यंबकेश्वर मंदिराचा उल्लेख आपल्या अनेक पुराणात आला आहे. पुराण व इतर धार्मिक ग्रंथानुसार या स्थळाला गौतम ऋषी, गोरखनाथ आणि संत ज्ञानेश्वर यांचाही संबंध आला आहे. इतिहासात सुरत नवमीच्या दिवशी शिवरायांनी मंदिरात पूजा केल्याचा उल्लेख आहे. सध्याचे मंदिर आणि त्याचा परिसर पेशवा बालाजी बाजीरावांनी बांधले. मंदिराचा जीर्णोद्धार अहिल्याबाई होळकर यांनी 1789मध्ये केला आहे.
पूर्वभूमिक असलेल्या मंदिराची रचना गर्भगृह, अंतराळ व महामंडप आणि तीन मुखमंडप अशी आहे. गर्भगृह आतून चौकोनी असून बाहेरून नक्षीदार मुखी आहे. नाशिकमध्ये दर 12 वर्षांनी अर्ध सिंहस्थ कुंभमेळा भरतो. शैवांचे आखाडेही त्र्यंबकेश्वरमध्ये जमतात. हिंदू धर्मातील वैष्णवांमध्ये दिगंबर अणी, निर्वाणी अणी आणि निर्मोही अणी असे तीन आखाडे सर्वोच्च स्थानी आहेत. येथे असलेल्या ज्योतिर्लिंगाचे विलक्षण वैशिष्ट्य म्हणजे ब्रह्मा, विष्णू आणि शिव यांचे मूर्त रूप असलेले तीन मुखे आहेत. आणि आपल्यासोबत आहेत प्रियेश, दर्शन आणि नवनाथ. गोदावरी नदीचा उगम येथून होतो. गोदावरी नदीला तिच्या महत्त्वामुळे अनेकदा दक्षिणेची गंगा म्हणून संबोधले जाते. हिंदू पौराणिक कथेनुसार गोदावरीची उत्पत्ती दैवी आणि तिच्या निर्मितीशी अनेक कथा जोडल्या गेल्या ओळखले जाते.
हे ठिकाण अनेक धार्मिक विधींसाठी
नारायण नागबळी, कालसर्प शांती, त्रिपिंड विधी येथे केले जातात. नारायण नागबळी पूजा त्र्यंबकेश्वर येथेच केली जाते.